नमस्ते, मी माया, माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शंकरपाळी बनवणार आहे बघा. तर त्यासाठी मी एक वाटी साखर घेतल्या. तर बघा गॅसवर आता पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आपण ही साखर ओतूया. तर आता बघा ती साखरेची वाटी त्याच वाटीनं एक वाटी पाणी घेतलंय मी, त्यात ओतूया. तर आता बघा त्याच वाटीने एक वाटी तेल घेतले मी. आता तेल पण ओतूया बघा आता. तर आता बघा हे साखर आहे का नाही आपण ह्यात पूर्ण अशी सगळी विरघळून घेणार आहे बघा. पाक बीक काय बनवायचं नाही आपल्याला, फक्त ही साखर विरघळू द्यायची. तर बघा मस्त अशी साखर सगळी विरघळून घेऊया. असं हलवतच राहायचं बघा, असं हलवून हलवून साखर सगळे आपण विरघळून घेऊया. साखर आपली विरघळायला लागले बघा. आता बघा साखर आपली पूर्ण सगळी विरघळल्या बघा, बघू शकताय तुम्ही. बघा अजिबात साखर राहिली नाही, सगळ्याची विरघळून घेतल्या. आता ह्याला आपण थंड करून घेऊया, थोडा वेळ असंच ठेवूया बघा, हे पूर्णपणे थंड करून घेऊया आता. तर आता बघा हे आपलं का नाही गार झाले बघा, एकदम असं गार करून घेतले मी, उशीर ठेवलं होतं बघा, गार झाले. आता हे आपण परातीत वतून घेऊया बघा, कारण हे पॅन आपला छोटा आहे, ह्यात पीठ मळता येणार नाही, लई म्हणजे असं अडचण होईल, त्यामुळे मी ह्यात वतून घेतले बघा परातीत. आता ह्यात पीठ मळायचं आहे आपल्याला. तर आता बघा ह्यात जेवढं पीठ बसतंय तेवढं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. मैद्याचं पीठ घेतलंय बघा, बघा हे मैद्याचं पीठ आहे. आता ह्यात जेवढं बसतंय तेवढं का नाही आपण असं पीठ चांगलं असं मळून घेऊया. चपाती बनवतोय आपण तसा आटा आपल्याला बनवून घ्यायचा आहे बघा. असं बनवलं आहे मी. अजून पीठ घेत घेणार आहे ह्यात मी, अजून वाळलं पीठ लागणार आहे आपल्याला. असा आटा तयार करून घेतला आहे बघा, मस्त झाला एकदम मऊ बघा. आता ह्याला आपण एक पाच मिनटं झाकून ठेवूया, जरा भिजतंय आणि जरा मऊ होतंय पीठ आपलं.
ह्याला झाकून ठेवूया, झाकून ठेवूया आता आपण. तर बघा पाच मिनटं झालेत, आता आपलं पीठ मऊ झाले का बघूया. तर बघा मस्त असं मऊ झालेलं आहे. आता एक गोळा तोडून घेऊया आपण ह्याचा. बघा एवढा बघा गोल करून घेतला. आता पळपुटावर ठेवूया आणि असं लाटून घेऊया. बघा एकदम आपण चपाती लाटतोय असं चपातीसारखं गोल लाटून घेऊया. तर बघा अशी गोल लाटून घेतल्या. आता ह्याला आपण असं फोल्ड करून घेऊया. बघा बघा असं बघा फोल्ड केलं. आता जरा आपण असं हाताने ह्याला असं करून घेऊया. बघा दाखवलेल्याप्रमाणे एकदा असं करून बघा माझ्या पद्धतीनं, खूप छान होत्यात बघा शंकरपाळ्या. आता आपण ह्याला असं फोल्ड करून घेऊया. बघा असं बघा ह्याला असं चिटकून घ्यायचं हे. बघा आता हे आपण असं लाटून घेऊया. बघा बघा जरा जाडच करायचं, शंकरपाळ्या आपली छान होत्या, लय पातळ करायचं नाही, जरा जास्त पीठ घ्यायचं. बघा बघा किती छान व्हायला लागले त्या, अजिबात कुठं चिरलेलं नाही काय नाही. बघा गोल ठेल अशी मस्त झाले बघा. तर बघा आता गोल अशी लाटून घेतल्या बघा मस्त. आता ह्याला आपण कापून घेऊया. बघा असं कापून घेते मी, तुम्हाला कसं पाहिजे तसं तुम्ही कापू शकताय. बघा अशी जरा जाडसरच ठेवा. बघा मी जाड ठेवले अशी, लय पण पातळ करायची नाही चपाती गत. बघा असं कापून घेऊया. बघा आता ह्याला आपण असं कापून घ्यायचं तिरकं.
बघा मस्त असं कापून घेतले, बघू शकताय तुम्ही. तर बघा आता हे आपण कापलेलं आहे ते काढून घेऊया साईडला. तोपर्यंत प्लेटमध्ये तेल गरम व्हायला ठेवले बघा, तेल गरम व्हायला लागले तोपर्यंत एक दोन आपण असं बनवून घेऊया. बघा किती मस्त आकार आलाय, बघू शकताय तुम्ही. तर बघा दुसरी पण अशीच आपण लाटून घेतल्या बघा. आता ह्याला पण असं फोल्ड करून घेऊया आपण, फोल्ड करून घेऊया ह्याला. बघा असं हे असं ह्याला चांगलं चिटकून द्यायचं, निघत नाही साईडला. बघा ह्याला पण आपण असं गोल गोल लाटून घेऊया चपातीसारखा. बघा किती छान व्हायला लागले, बघू शकताय तुम्ही. खूप मस्त होतेत बघा शंकरपाळ्या. अशा मी केलेत अशा माझ्या पद्धतीने एकदा करून बघा, नक्की सगळ्यांना आवडेल बघा. तर बघा ही दुसरी पण आपण अशी लाटून घेतल्या, ह्याला पण कापून घेऊया बघा. बघा असं कापून घेऊया, असं तिरकं कापून घ्यायचं बघा. शंकरपाळी छान दिसते आपली दिसायला. बघा आता आपण तळून घेऊया शंकरपाळी. बघा असं हे झाऱ्याने सोडा, काय नाही होत, तळेल तसं ती सुटसुटीत होते. तर बघा किती छान तळायला लागलेत शंकरपाळ्या आपल्या. बघा दोन्ही साईडनं असं फिरवत तळून घेऊया. बघा आता गौरी गणपती आहे आला आहे, आता आज गणपती बसल्या तर गौरी पण येते आता, त्यासाठी ही रेसिपी बनवायला लागल्या बघा मी शंकरपाळीची. गौरीला लागते की नाही शंकरपाळी, चकली, करंजी, त्यामुळं बनवा लागल्या बघा मी रेसिपी. शंकरपाळी आपली तळली चांगली काढून घेऊया आता आपण. बघा एकदम असा चॉकलेटी कलर आलाय, काढून घेऊया. बघा हे पण लाटून घेतलेलं आता आपण कापलेलं टाकून आता तळून घेऊया. बघा किती छान झालेत आपले शंकरपाळ्या, बघू शकताय तुम्ही. बघा मस्त असा चॉकलेटी कलर होईपर्यंत तळायच्या बघा शंकरपाळ्या. तर आता बघा शंकरपाळ्या आपली छान तळले बघा, कलर बघा एकदम असा चॉकलेटी आलाय, बघू शकताय तुम्ही. बघा काढून घेऊया आता आपण साईडला. तर बघा आता सगळ्या शंकरपाळ्या मी अशाच तयार करून घेते बघा.
तर बघा आज आपली शंकरपाळी बनवून तयार आहे. बघा किती मस्त झाले ते बघू शकताय तुम्ही. एकदम बघा मोडून दाखवते मी तुम्हाला. बघा बघा असं लगेच मोडायला लागले त्या आणि खूप छान झाले, चव पण खूप छान झाले. बघा मुलांनी खाऊन सांगितले मला लय मस्त झाले त्या मम्मी शंकरपाळ्या म्हणून. तर बघा खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण एकदा नक्की करून बघा माझ्या पद्धतीनं. आणि कशी वाटली रेसिपी तुम्हाला आजची मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.